आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. शाळकरी विद्यार्थ्यांचा बस समोर ठिय्या आंदोलन. वेळोवेळी बसची मागणी करूनही बस उपलब्ध होत नाही. विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी वेळ होत असल्यामुळे विद्यार्थी आक्रमक. नांदेडच्या हळदा ते मुखेड इथं शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना बस वेळकर वेळेवर येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होतीये. आगार प्रमुखांना वेळोवेळी या संदर्भात गाडी सोडण्यासाठीचं निवेदन देऊन मागणी करण्यात आली, मात्र ती मागणी मान्य होत नसल्यामुळे अखेर मुखेड तालुक्यातील खैरगाववाडी इथं विद्यार्थ्यांनी बस समोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत आगार प्रमुख बस सोडण्याचं आश्वासन देणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नसल्याचा पवित्रा शाळकरी विद्यार्थ्यांनी घेतलाय.
काय झाले?
गाडीत लेकरं मावून आलेत, तिथं डिपो मध्ये गेल्या महिना झालं तर एक डिपो मध्ये गेलं की आम्हाला म्हणतो उद्या गाडी सोडतो, उद्या गाडी सोडतो. हळद्यापासून ग्रामपंचायतचे लेटर डेपो मध्ये नेऊन दिल्या तरी गाडी सोडा तयार नाहीत. हाय ते गाडी टाइमला येत नाही आणि एवढे लेकरं गाडीतून बसत नाही, अर्धे निम्मे लेकरं घरी सोडावं लागतात.
हम्म.
शाळेचा टाइम दहा नऊ वाजता आहे, साडे नऊ वाजता आहे, दहा वाजता साडे दहा वाजता गाडी जाते.
हम्म. बोला, काय म्हणणं आहे, बोला.
बोला बोला.
आमच्या कॉलेजला लेट झाल्यावर आम्हाला पनिशमेंट करायले पनिशमेंट करायले मग आम्हाला जमत नाही ना, आम्हाला एक गाडी सोडावंच लागते.
आणि यानं पास काढून घेताना काय करतात?
काय झाले? काय झाले? बोल बोल बोल.
बोल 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 बोल, काय बोलायचं बोल
काय झाले?
बोल बोल. ए काय म्हणणं म्हणा, सगळे सगळं सांगा
बोला बोला.
एक गाडी सोडायला लागते आणि टाइमवर सोडायला पाहिजे साडे नऊ ला करेक्ट.
कुठून ते कुठून गाडी सोडायची आहे?
सर शाळेत गेले नाही सांगा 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 पटणे.
हळदा ते मुखेड
एक्स्ट्रा गाडी पाहिजे साहेब, फक्त विद्यार्थ्यासाठी गाडी पाहिजे आम्हाला.
एक्स्ट्रा. ठीक आहे, ओके.
नाही नाही.